हलवा म्हटलं की सर्वांच्याच तोंडाला पाणी सुटतं. मग तो हलवा रव्यापासून बनवलेला असू द्या किंवा गाजरापासून बनवलेला असू द्या, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हलवा हा प्रकार आवडत असतो. म्हणूनच आज आपण रव्यापासून अगदी मऊसूत, मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारा हलवा बघणार आहोत. चला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी 1 कप साखर घेतलेली आहे, 1 कप रवा घेतलेला आहे. रवा मी हा बारीक घेतलेला आहे, यासाठी बारीकच रवा वापरायचा. थोड्याशा पाण्यामध्ये केशर भिजत घातलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. यामध्ये काजू, बदाम व मनुके घेतलेले आहेत. 1 कप इथं मी तूप घेतलेलं आहे. याच कपाने मी सर्व जिन्नस मोजून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की हे सर्व तूप आपण एकदाच यामध्ये घालणार आहोत. आता यामध्ये आपण फक्त काजू व बदामच तळून घेणार आहोत, मनुके यामध्ये तळून घ्यायचे नाहीत. आता याचा कलर जास्ती चेंज होऊ द्यायचा नाही. कोणत्याही पदार्थामध्ये ड्रायफ्रूट्स घालताना ते अगोदर असे तळूनच घ्यावेत आणि मगच घालावेत. आता इथे थोडासा कलर याचा चेंज झालेला आहे. हे सर्व आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. याच तुपामध्ये आता आपण रवा भाजून घेणार आहोत. रवा चांगला गुलाबीसर होतोपर्यंत यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. किंचित रव्याचा कलर बदलला गेला पाहिजे. आता यामध्ये एक सिक्रेट जिन्नस आपण घालणार आहोत, ती म्हणजे 1 चमचा भरून यामध्ये आपण बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे हलव्याला टेक्स्चर चांगलं येतं, मऊ लुसलुशीत असा आपला हलवा यामुळे तयार होतो. आता हे सर्व भाजेपर्यंत आपण थोडीशी विलायची कुटून घेणार आहोत. अशी ताजी विलायची कुटून घातली की फ्लेवर हलव्याला छान येतो. आता इथं रवा आपला छान गुलाबीसर भाजला गेलेला आहे. कडेने सर्व तूप सुटलेलं आहे. असं तूप सुटलं की समजावा की आपला रवा छान भाजला गेलेला आहे. आता ज्या कपाने मी सर्व जिन्नस मोजून घेतले होते त्याच कपाने आपण इथे 3 कप साधं पाणी घेणार आहोत. कडेने हळूहळू पाणी यामध्ये ओतायचंय, कारण हे खूप गरम असतं, आपल्या हातावरती उडू शकतं व हाताला इजा होऊ शकते. आता हे छान ढवळून घ्यायचंय. पूर्ण याच्या गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत. तुम्ही पाहू शकता याच्या गुठळ्या सर्व मोडल्या गेलेल्या आहेत. याला उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करायचा व यावरती कुटून ठेवलेली वेलची घालायची. थोडंसं याला मिक्स करून घेऊ व आता आपण केशर भिजत घातलेलं पाणी यावरती घालायचंय. छान हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. केशर घातल्यामुळे हलव्याला छान कलर आलेला आहे. आता यावरती आपण मिनिटभरासाठी झाकण ठेवायचंय. इथे मिनिटभर झालेला आहे.
आता ड्रायफ्रूट्स घालू यावरती. छान हे मिक्स करून घेऊ. आता हे एकसारखं करून घ्यायचं. यावरती आता आपण घालू साखर. साखर आता याच्यामध्ये विरघळेपर्यंत याला आपण हलवून घ्यायचंय. अशी नंतर साखर घातल्यामुळे देखील हलव्याचं टेक्स्चर एकदम छान होतं. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आपण मिनिटभरासाठी पुन्हा झाकण ठेवायचंय. मिनिटभर झालेला आहे. असं साईडनी तूप सुटलं की आपला हलवा रेडी झालेला आहे. याला आता आपण सर्व करून घेऊ. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.